सूरज, मला सांग, तुझी ही इन्स्टावर आता मी ऐकले लाखोंमध्ये फॉलोअर्स आहेत, तर ही स्टार्ट कशी झाली? म्हणजे तू काहीतरी विचारपूर्वक की बाबा मला काहीतरी भारी करायचं आहे असं केलंस की सहज झालं आणि ते फेमस झालंस?
ते मित्राने सांगितलेलं इंट्याला तो असं असं कर. ते ॲप आलाच नव्हता, चीनचा ॲप होता टिकटॉक.
हां.
टिकटॉकलाच लय सूरज चव्हाण धिंगाणा झालाय. टिकटॉकने गोली का धोका दिलं, दुःखच माझं कसं तरी.
<laughs> पण ही स्टार्ट कशी झाली? म्हणजे तुला वाटलं कसं की बाबा मी पण करू शकतो?
ती मला नव्हतं माहीत, मी ती टिकटॉकला बघायचं हिरो सारखं असं येतं तसं येतं.
हां. हां.
माझ्या बाच्यानं सांगितलं मामा तू असं असं कर, मग मी तसं तसं केलं, मग फेमस झालं.
हां. अरे वा, मग भाच्यामुळेच तू फेमस झालायस आज.
हां. मग बुक्की टिंकुल एस क्यू आर क्यू जेल क्यू बुक्की टिंकुल मार्केट गाजवायला पोलीला लाजवायला फक्त सूरज चव्हाणच्या नजलं तर जमायचं लाजले बघा.
<laughs> काय बोला काय नाही कळलं, पण मजा आली.
पण त्याच्यावरच लय खुश असतात, हे सगळ्यांना कळतं.
हां.
ज्याला कळायचं ना त्यांना ते.
हां.
आणि त्याच्याबरोबर कुठलाही व्यक्ती असू द्या, दिवस गेलेला कळत नाही.
हां. हां.
रात्री आम्ही तुम्हाला सांगतो काहीतरी 8 वाजता आम्ही हल्लो असेल गाडीतनं आणि आम्हाला 12-1 वाजली यायला, तर 12-1 वाजेपर्यंत आम्ही पुढं पुढं लुळू लुळू गाडीत हसत होतो.
हां. हां.
आता म्हणलं तर थांबगडे नाही तर आमचे पोटं दुखतील, एवढं त्यानं काहीतरी गोंधळ केला काय नाही गाडीत.
हां. आणि काय बोलतो म्हणजे काही विषय.
लय मजा येते पण त्याचं. आणि ती इतकं भारी आहे, स्वभावाने लय भोळा आहे, पण असा इतका मजेशीर माणूस आहे ना तो, लयच भारी आहे तो.
हां. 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 Very good. मला तुम्ही सांगा दोघं की तुमचे कॅरेक्टर्स काय आहेत या फिल्ममध्ये?
मी या फिल्ममध्ये अनिल नावाचं कॅरेक्टर करतोय, जो आमचा लीड गणेश म्हणजे आपला रोहन करतोय.
हां. हां. हां.
त्याचे आम्ही तिघं मित्र आहोत आणि आम्ही त्याला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट करतोय.
हां.
तो कुठलाही निर्णय घेईल त्या गोष्टीसाठी आम्ही खंबीर त्याच्या पाठीमागे असतो, असं माझं कॅरेक्टर आहे.
अच्छा.
माझं या सिनेमात दाद्या नावाचं पात्र आहे आणि जसं अरबाज म्हणला की तसं सपोर्ट करतोय, त्याचबरोबर आम्ही कांड पण लय करतोय.
हां.
<laughs> म्हणजे कांड करणारी गँग आहे आम्ही, पाक चोऱ्या माऱ्या करण्यापासून सगळ्या गोष्टी आम्ही करतोय.
अच्छा.
आणि ग्रामीण भागात आपला सिनेमा शूट झाल्यामुळं सगळ्या मजा मस्ती काय काय किस्से सगळे आहेत, त्यामुळं मजेशीर आहे.
हां. हां. अच्छा. सूरज, तुला काय सांगायचंय?
मला एकच सीन आठवतोय, तानाजी भाऊच्या गालाला नुसता हात लावलेला, जालन धुलून संगटच निघलेला माझ्या गालाला.
हां. म्हणजे खरेखर वाजवले की काय तरी?
खलं खलं वाजवले, ती खोटं खोटं वाटतच नव्हते, असले टाकले.
मग ते एकच होता की परत त्याचा रिटेक झाला?
नाही नाही, ती खरं खरं चालतातच.
किस्सा काय झाला, सीनच्या अगोदर आम्ही ठरवलं की आपण सीनची प्रॅक्टिस करूया आणि सीनमध्ये असं काहीतरी ठरलं आमचं की बाबा असं असं गालाला हात लावायचा, कुठं काय करायचं, आणि मग मी रागाला जाणार आणि मग मी ह्याला हाणणार असं ठरलं होतं सीनमध्ये.
हां. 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 हां.
मग ह्यानं काय केलं, असंच काहीतरी फिरवलं आणि अशी माझी मिशी पिळली आणि पिळली मिशी पिळली, मी असं हाना गेलो होती, त्याचा गाल पुढं आला काय तोच पुढं आला आणि जी कानाखाली बसली तो डायरेक्ट गायब. परत म्हणलं मला काय ऐकू येत नाही, मी काय सीन करणार नाही म्हणलं.
अरे देवा.
हो, आणि आम्ही दोघं त्याला समजत होतो
हां.
आणि परत साईडला घेऊन गेलो.
की हा, आम्ही त्याला दोघं समजत होतो की असं नको करू, त्यांनी काय असं तुला मुद्दाम नाही
मुद्दाम नाही मारलंय.
हा
मारलं, हा ते चुकून झालंय, नाही म्हणायचं मी सीनच नाही करणार, तुम्ही शिवाय सरांना सांगा मला काम नाही करायचं.
सीनच नाही करणार,
आणि आमच्या दोघांना असं वाटतं की आपल्यामुळं काहीतरी तिसरा प्रॉब्लेम नको सेटवर.
हा नको की.
मग तू एवढा रागवलास त्याच्यावर?
नाही नाही, रागावलं नाही, चुकून झालं तानाजी भाऊ.
नाही पण.